हाँ,
क्या कौन कहते हैं कि बूढ़े इश्क नहीं करते?
कौन कहते हैं?
कौन कहते हैं कि बूढ़े इश्क नहीं करते? अरे बूढ़े भी इश्क करते हैं, बूढ़े भी इश्क करते हैं, लेकिन लोग उन पे शक नहीं करते, उन पे शक नहीं करते, उन पे शक नहीं करते.
हाँ,
लोक काय म्हणते, नाही हा पुढा आहे बिचारा, याच्यासोबत काय जमते?
काय
अरे त्याच्या सोबत असतं जमते, जे आमच्या
फेकून दिला.
एवढे दात पडले, एवढे दात पडले असतील तरी बा काय सांगू नको असं नुसतं असं म- दातपुळ्या बसवून टाकते.
संग नाही जमत. अरे एवढे दात पडले असतील तरी
मस्त चाबलते जसा कोणाला मनात
नाही का, अशी गोष्ट आहे. आणि तू म्हणते बुढीने जवानी आली.
मला
हा बुढीने जवानी आली म्हणे.
आमच्या बुढीला आली ना बघ.
आमच्या बुद्धीला
हा बुढीने जवानी आली म्हणे, तर तिनं काय केलं?
बुद्धीला हिरो फुटला.
हा, आपल्या बुढ्याने स्वाहा केलं.
हा,
स्वा स्वा म्हणजे म्हणजे शिरवलं त्याला.
हा स्वाहा म्हणजे फेकून दिलं. हा शिरवलं नाही ग, विसर्जन नाही केलं, त्याने थोडा वेळ बाजूला ठेवलं.
विसर्जन केलं. मग ओम फट स्वाहा,
हा ओम, आता बरोबर बोलली तू, ओम भट स्वाहा.
ओम फो.
हा तो स्वाहा होय. तर त्या बुढीने त्या बुढ्याला स्वाहा केलं आणि दहा नवरे केले म्हणे.
हा,
दहा नवरे नाही,
किती
बाप रे, हे हे
दहा धगडे केले म्हणे.
दहा धगडे.
सारखं
नवऱ्याने धगडे बी म्हणतात का?
नवऱ्याने धगडे एकच होते.
हो, आम्हाला बरोबर समजत नाही का नाही?
सारखं.
हा तर म्हणे,
हा हे हो, छातीवर बटन दाबते, इकडे नाही ते इकडे, चल इकडे बाजू हो म्हणते, तरी पुढे पुढे नाही म्हणत.
तर त्या पुढीने काय केलं? काय केलं?
काय केलं?
बसंती आपल्या पुढ्याचा स्वाहा केलं.
स्वा केलं.
हा, आपल्या पुढ्याचा स्वाहा केलं आणि म्हणे दहा ढगळे केलं.
हा हा,
हा मग म्हणे जेवण करायला बुडी बसली,
बुढी बसली.
हा
जेवण करायला बुडी बसली म्हणे, तर दहा नवऱ्याने तिच्या स्वयंपाकासाठी कंबर कसली. म्हणजे ते दहाही नवरे म्हणे तयार झाले त्या एकट्यांच्या बुडगीसाठी.
स्वयंपाकासाठी
पाहिलं
बापरे, किती
दहा लोक ते एकटीचा स्वयंपाक करायला.
मग कशी ते कशी ते गणगण हिलवून राहिली आहे दहा लोकांना.
किती दिवाळे तिचे. एकटी बाई, एकटी बाई, एकटी बाई गंगन फिरवते.
बापरे,
एकटी बाई ते बुडी
तरी ते एकट्या बाईने कस कला स्वयंपाक करायला सांगा दहा लोक आईला
लागलं.
आता केला.
केला.
हा कंबर कसला तिच्यासाठी स्वयंपाक करायसाठी.
हा,
हा मग त्यानंतर बाई तेवढं झालं आणि मग झोपाच्या वेळेस आता एकटं मुलगी आणि हे बिचारे दहा दहा, आता कसं राहिला आणि केवढा तमाशा झाला.
हो बाई, हे कसं कसे होते तेवढा फती सवा जीवाचा. अरे बापा रे,
हा केवढा तमाशा होय त्या त्या एकटं बुडीच्या केवढ्या गती होत.
मरते मा.
केवढी फजिती ग.
हा
अरे बापा रे, मेली व नाही बापा.
नाही वाचे आतमध्ये नाही वाचे.
केवढा त्रास होईल त्या बुडीले, तरी त्या बुडीने बिचारीने सहन केलं ग.
सहन केलं म्हणजे तिच्यामध्ये तेवढी स्मरण शक्ती होती.
आता बापा मी ते आधी तेच म्हटलं की कोण कहते है की बुडी इश्क नाही करते.
कोण कहते है?
हा आधी त्या टोपीवाल्या बाबाने विचारलं कोणाकडे आहे म्हणून, हा तेही सांगते पण त्याच्या स्माईल वरून तर आपल्याला माहित होते.
अगो बाई, असं हातपाणी बघत आहे
बापरे, का स्माईल देतात बा चष्म्यातून.
हा, की बाबाची गर्लफ्रेंड नाही.
ते नाही ग, ते टोपीवालं. हा
हा, आणि म्हणून बाई त्या पुडीने झोपताना त्या पुडीने दहा नवरे तिची दारामध्ये वाट पाहत होते.
हा
झोपाच्या वेळेस म्हणजे पुडीची वाट पाहत होते की पहिला नंबर माझ्या लागे, तो म्हणे माझ्या लागत, तो म्हणे माझ्या लागत. पण त्या पुडीने काय केलं, तीन नवऱ्याला जवळ घेतलं,
काय? हा
हा, म्हणजे आत्मा,
तीन नवऱ्याला जवळ घेतलं, हा आतमध्ये घेतलं.
म्हणजे आतमध्ये घेतलं घरामध्ये.
आणि जे सात नवरे होते, जे सात नवरे होते तर त्यांना बाहेर फेकून टाकलं, त्यांना बाहेर काढून घेतलं.
हा
तर सुरतची नवरे म्हणतात की मॅडम म्हणे ती बुढी कोणती, ती बुढी कोणती ज्या बुढीने जवानी आली नाही का, तो पुढा कोणता ज्या बुढीने त्याला स्वाहा केलं. आणि म्हणे ते दहा नवरे कोणते, ते दहा नवरे कोणते. आणि ज्या बुढीने तीन नवऱ्याला जवळ घेतलं तर ते तीन नवरे कोणते. त्या सन्माननीय साहेबजी काय तुमच्या गाणं आणि काय तुमची स्तुती करू.
हा
आज तुमच्या जेवढा पाहिला तेवढा सगळा मला लंबाच ज्ञान दिसते, सगळा लंबा.
कमीच आहे बाई.
हा एकही तुम्ही एकही ठिकाणी आखोड नाही पडा. हाय काही नॉलेज आहे की नाही, हाय काही नॉलेज आहे. आणि म्हणून साहेबजी ते बुढी आहे, ते जे बुढी आहे जिला जवानी आली, बूढपणामध्ये जिला जवानी आली ते बुढी कोण आहे गे?
कोण आहे?
ते बुढी आहे इच्छा.
इच्छा.
हे इच्छा हे जवान नाही तर लावारीच गडगड हिंडते भोवतात.
बापरे, इच्छा मना, इच्छा माझ्या मनाची पूर्ण करशील का?
हा पूर्ण करशील का नाही का, आणि मी जेती जाईन तेती करशील का नवरा.
तुम्ही मागाल तर मला द्याल का नवरे करी होय का?
तर ते आहे इच्छा.
हा
आणि ह्या इच्छाने ज्या पुढ्याचा स्वाहा केलं, ह्या इच्छाने ज्या बुड्याचा स्वाहा केला तर तो तिचा पुढा नवरा कोण आहे?
कोण आहे?
हा मन आहे.
मन मनमुंडा रे मनमुंडा.
मन
मन मुंडाला मन मुंडाला मंगल ब्रह्म ढुंडा
धुंडा.
अरे
नाही का. आणि म्हणून तो पुढं आहे हा मन.
हा
ह्या मनाने तिनं स्वाहा केलं, ह्या इच्छानं ह्या मनाने स्वाहा केलं ना चालली गणगण गणगण फिरत.
हा
अहो ते गणगण फिरवते आपल्या बरोबर, त्याही गणगण फिरवते,
हा आणि आपल्या बरोबर त्या दहा नवऱ्याने गणगण फिरलेलं, तर तिचे
गणगण फिरवते. कसा त्रास होय?
हे इच्छा माझी
जे दहा नवरे आहेत तर ते दहा नवरे आहेत हे आपले दहा इंद्रिय.
हा
म्हणजे आपल्या शरीरामध्ये दहाही आहे.
हा हे तिचे जे दहा नवरे आहेत तर हे आहेत आपल्या शरीरातले दहा इंद्रिय. आणि तिने जे तीन नवरे आपल्या जवळ ठेवलं, तीन नवरे आपल्या जवळ ठेवलं तर ते तीन नवरे आहेत ओहो आणि सोहम, म्हणजे आपला श्वासोश्वास.
ओहो मानवी सोहम.
हा आपला श्वासोश्वास म्हणजे ओहम आणि सोहम हे दोन नवरे.
म्हणजे ओ म्हणजे ओ सोडणे आणि ओळणे.
हा आणि वळणे. हा आणि तिसरा नवरा आहे ते आहे आपला दसवा द्वार, दहावं द्वार.
म्हणजे दहा दरवाजे बंद केले आणि शिवधानस्थ झाले.
शिवधानस्ती झाले.
क्या बात, क्या बात आहे. काय माया गवळणी हुशार आहे ग तुम्ही.
हो.
तर साहेबजी, हे आहे तुमचं उत्तर, हे आहे तुमचं उत्तर. याच्या व्यतिरिक्त काही असेल तर तुम्ही सांगाल नाही का? आता मी आपली खोलून दाखवलो, आता तुम्ही दाखवाल आपला खोलून नाही का?
हा. काय
आता दोन राऊंड तुम्ही माझी चांगली पाहिलं बरं गंमत.
काय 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 खोलून टाका
हा, आता यांनाही दाखवलं पाहिजे. मी एकटीच एकटी दाखवतो, मला त्रास नाही कधी हो, तरी यांनाही दाखवलं पाहिजे ना आपला.
कुठे केली?
हा, तर माझा नाही जमला असेल साहेबजी तर तुम्ही आपला दाखवा. ह्या काय आले ह्याही बरी असं करून पाहून राहिल्या. हा, अशाच राहा तुम्ही, अशाच राहा.
हा
सुरतजी आपल्या राऊंडला येतील आणि आपल्या प्रश्नाचा जर जमलं नसेल तर उत्तर देतील. आणि म्हणून मला म्हणायचं आहे,
काय ग?
अगं नऊवार साडी नेसून बाईची लुगाडे, अन नऊवार साडी नेसून बाईची लुगाडे, अन माहूर गडावर रेणुका खेळत फुगाडे, माहूर गडावर रेणुका खेळत फुगाडे.
नऊवारी साडी नेसून बायचे लोकाळे,
हे नऊवार साडी नेसून बाईची लुगाडे, नऊवार साडी नेसून बाईची फुगाडे, माहूर गडावर रेणुका खेळत फुगाडे, माहूर गडावर रेणुका
साडी नेसून बायचे लोकाळे, नऊवारी साडी नेसून बायचे लोकाळे, त्या माहूर गडाला रेणुका खेळाच्या फुगाळे, माहूर गडाला रेणुका खेळाच्या फुगाळे.
क्योंकि अरे हीरे के जौहर दिखा नहीं सकते और खुद को सुनहरे तार से सजा नहीं सकते.
नहीं नहीं नहीं.
हीरे के जौहर दिखा नहीं सकते, अरे खुद को सुनहरे तार से सजा नहीं सकते. और जो कीड़े रेंगते हैं गंदे नालियों में, जो कीड़े रेंगते हैं गंदे नालियों में, अरे वो मर भी जाए तो रेशम बना नहीं सकते, रेशम बना नहीं
नालियों में.
म्हणा नाही शकते.
सकते, रेशम बना नहीं सकते. आणि म्हणून मला म्हणायचं आहे सुरतजी, हा माझ्या गाण्याकडे लक्ष द्या.
हा.
एक महाल बांधला बिन बुड्याच्या गडव्यानं,
काय
अग एक महाल बांधला बिन बुड्याच्या गडव्यानं.
काय बोलते?
काय बोलते म्हणजे?
जाऊ दे, समोर चला, मग आम्हाला मार्गदर्शन करता. समोर चला.
हो का? ठीक आहे. अगं एक महाल बांधला बिन बुड्याच्या गडव्यानं, पण काय झालं बसंती?
काय झालं?
अगं पायवाच नाही खोदला बाई या माणसानं, पायवाच नाही खोदला बाई.
गुळाच्या गडव्यानं, एक महाल बांधला बिन गुळाच्या गडव्यानं, पण पायवाच नाही खोटला बाई या माणसानं, पण पायवाच नाही खोटला बाई या माणसानं.
एक महाल बांधला बिन बुडाच्या गडव्यानं, एक महाल बांधला बिन बुडाच्या गडव्यानं, पण पायवाच नाही खोदला बाई या माणसानं, पायवाच नाही खोदला बाई या माणसानं.
एक महाल बांधला बिन गुळाच्या गडव्यानं, एक महाल बांधला बिन गुळाच्या गडव्यानं, पण पायवाच नाही खोटला बाई या माणसानं, पण पायवाच नाही खोटला बाई या माणसानं.
कारण अरे तुझ्या माझ्या नावाची ऐकून आले कीर्ती, तुझ्या माझ्या नावाची ऐकून आले कीर्ती, आणि
बापा रे
हा.
टक लावून पाहत आहे एवढी मोठी मूर्ती, टक लावून पाहत आहे एवढी मोठी मूर्ती.
मूर्ती.
अरे समाधान मिळालं पाहिजे यांना या स्फूर्ती, समाधान मिळालं पाहिजे अरे यांना यावी स्फूर्ती,
हा.
कुत्री
नाहीतर थुकून थुकून जातील चुरा तुझ्याही तोंडावरती आणि माझ्याही तोंडावरती, नाही का?
आले म्हणतील तो पण
आले म्हणजे टोचन मावशे बोचन बुवा, पण आपण असं होऊ द्यायचं नाही.
नाही.
आपण काय फ्री मध्ये आलो का नाही? आम्ही पंचवीस पंचवीस हजार घेतला तर आमच्याही कर्तव्य बनते, आमच्याही कर्तव्य बनते की यांचं समाधान झालं पाहिजे.
नो.
आणि म्हणून एक महाल बांधला बिन बुड्याच्या गडव्यानं,
आपली पुस्तकं घेऊन वापरलं पाहिजे.
हा.
एक महाल बांधला बिन बुड्याच्या गडव्यानं, पण पायवाच नाही खोदला बाई या माणसानं. मला एक सांग, बिन बुड्याचा गडू पाहिजेस का कधी?
नाही ग, नाही पाहिली बाई मी.
तू पाहिली का ग नंदिनी?
त्याला गणीला गड म्हणतात.
असं त्याला काय मग असंही गलंटे आणि असंही गलंटे.
बाई तिनं वापरली नसेल व, तिला माहित आहे बिचारीला.
मग
पाय बरं.
वापरले नाही दोन्ही परती गलंटे.
अगं त्याला बूड राहत नाही.
हा.
एखाद्या बूड राहिला तर तो असा बसते.
आणि ते झारी राहिली तिला का म्हणते ते इकडे पलटण इकडे ते नाही पलटी
पारुली पारुली.
हा, तर हा असाच तो एक गडवा आहे.
हा.
आपण गडवा कधी महाल बांधते का?
कोण म्हणते बा आता?
पण बांधलं
त्या कडव्यानं
हो का?
गडव्यानं, बिन बुडाच्या गडव्यानं.
आणि त्या भडव्यानं.
होय
हो, तो कडवा त्याला भडवाच म्हणतात.
नाही ग, त्याला भडवा म्हणत नाही. तर एक महाल बांधला बिनबुडाच्या गडव्यानं, पण पायवाच नाही खोदला बाई या माणसानं. आपण कोणताही घर बांधतो, घराची सोडाजी, आपण एखादा संडास बाथरूम बांधला तरी पण आपण पायवा खोदतो
हा.
पायवाशिवाय काम नाही होत.
नाही का? पण हा कसा माणूस असेल, हा कसा माणूस असेल याला पायवाही खोदलं नाही आणि बंगला तयार केला.
कसं? बाई.
पायवा खोदलं नाही आणि बंगला तयार केला, तर हा कसा माणूस तर आपण तर तेवढे बुद्धिवान नाही, नाही का?
नाही नाही नाही,
पण आपल्या सोबत जे शाहीर आहेत, जे मला म्हणतात की चार चौकामध्ये खोलून दाव, नाही का, आपल्या ज्ञानाचे पुस्तक
तेवढी बुद्धी नाही तुला, तेवढी बुद्धी नाही आहे तुला, तेवढी बुद्धी नाही आहे तुला, बुद्धी
काय नाही काय बुद्धी आहे ग, बिना बुद्धीची बाई आहो का मी?
हा म्हणून तुला माहित नाही ना.
नाही, मी बिना बुद्धीची बाई आहो का?
बिना कुचीची आहे, बिना कुचीची
अगं सगळाच आहे मला, फक्त पाहता आलं पाहिजे.
म्हणजे बरोबर आहे.
हा, आणि म्हणून याच्या उत्तर सूरजची नवघरे देतील, याचं समाधान सूरजची नवघरे देतील का हा कसा बिनबुडाचा माणूस आहे, हा बिनबुडाचा माणूस कसा आहे की यानं असा एवढा मोठा बंगला तयार केला, एवढा मोठा बंगला तयार केला. आणि मग काय म्हणायचं आहे का? आणि पहिले कामाला सुरुवात कर, पायऱ्या आधी बांधायला घर, पहिले कामाला सुरुवात कर, पायऱ्या आधी बांधायला घर. आणि कौचा हातात धरला तर नाही, केले घराच्या पलास कर. आणि कौचा हातात धरला तर नाही, केले घराचे पलास. पहिले कामाला सुरुवात कर आणि पायऱ्या आधी बांधला घर.
हा,
अरे कौचा हातात धरलाच नाही आणि केले घराचे प्लास्टर.
ते असत.
असं होते का जी कधी?
बिना कवचन कधी होते का?
हा, बिना कवचा धरल्यानं कोणता काम होत नाही.
मग नाही,
होते का? प्लास्टर होईल का?
नाही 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 नाही,
अ कवचा बिना कवचाने काम होईल का?
बिना कौचाने बिना फंटीने होत नाही.
नाही.
हा, तिला हातामध्ये धरावंच लागते, मग कसं धरता आलं पाहिजे.
हा तेव्हा चिकन काम होईल. हा तो धरल्याशिवाय चिकन काम होत नाही.
प्लास्टर होणार नाही तोपर्यंत तो घर कसं राहिला?
खरबूज
खरपूस. आणि म्हणून पहिले कामाला सुरुवात कर, पहिले कामाला सुरुवात कर, पायऱ्या आधी बांधला घर. अरे कवचा हातात धरलाच नाही आणि केले घराचे प्लास्टर.
ते असत.
हा, बिना बिना कवचानं कसं प्लास्टर झालं असेल?
हा
बिना कवचाने प्लास्टर कसं झालं असेल? बिना पायऱ्याने बंगला कसं तयार झाला असेल? नाही का?
हा,
आता सूरजजी नवघर सांगतील नाही का?
अनुभवी माणूस आहे
काही असा असा चिल्लर माणूस आहे का चोलर?
हो काय?
अनुभवी शाहीर आहे.
हा, अरे अनुभवी आहे. हा, दोन वर्षाचा अनुभव आहे, घासून घासून त्याला अनुभव आहे. आणि म्हणून आपल्या अनुभवाच्या माध्यमातून सांगतील असं कसं झालं, असं कसं झालं?
हा,
आणि म्हणून अगं करता करता नाकच गेला खचून.
करता करता प्लास्टर नाक गेला खचून,
करता करता म्हणजे प्लास्टर करता करता म्हणत आहो मी.
नाक गेला खचून
हा नाही तू का करता करता म्हणते?
ए तो नकटा झाला असेल बाई, नकटा.
प्लास्टर करता करता.
नक्क नाही झालं.
माय
आता नाकावर तो लागेल तर होणार आहे ना.
हा मला वाटलं जशी रावणाची बहीण शूर्पणखा झाली नक्की तशी.
अगं नाही, तर सूरज नवघरे सांगे, सूरज नवघरे सांगे की करता करता नाकच कसा गेला खचून, करता करता नाक कसा गेला खचून.
हा हा
तर सूरजजी नवघरे सांगते आणि म्हणून अगं करता करता नाकच गेला खचून,
हा सांगते. हा अगं बाई
अगं करता करता नाकच गेला खचून. पण पाय वाजलाई बांधला बाई या माणसानं, पण पाय वाजलाई बांधला बाई या माणसानं.
एक महल बांधलं बिनगुळाच्या गडव्यानं, पण पायवाच नाही खोदला बाई या माणसानं, पण पायवाच नाही खोदला बाई या माणसानं.
एक महाल बांधला बिन गोळ्याच्या गडव्यानं, एक महाल बांधला बिन गोळ्याच्या गडव्यानं, पण पाय वाजलाई खोदला बाई या माणसानं, पण पाय वाजलाई खोदला बाई.
एक महल बांधलं बिनगुळाच्या गडव्यानं, एक महल बांधलं बिनगुळाच्या गडव्यानं, पण पायवाच नाही खोदला बाई या माणसानं, पण पायवाच नाही खोदला बाई या माणसानं.
मग काय झालं नंदिनी?
काय
हा, आपण एखादा महल बांधतो, एखादा घर बांधतो तर आपल्याला काय काय साधने लागते?
सिमेंट, लोहा, गिट्टी, रेती, पाणी.
पाणी नाही का?
हा
पण ह्या तीन पुड्याच्या गडव्यानं जेव्हा महल तयार केलं, ह्या तीन पुड्याच्या गडव्यानं जेव्हा महल तयार केलं तर याला एकही वस्तू लागले नाही.
हा अंक नाही.
ना पाणी लागला, ना सिमेंट लागलं, ना लोहा लागला, ना रेती लागलं, ना गिट्टी लागलं, तरी घर तयार झालं.
तरी घर तयार केलं. बापा रे
कसं झालं असेल विचाराची गोष्ट आहे.
हा
कसं झालं असेल विचाराची गोष्ट आहे. आणि मग त्याची माडी तयार झाली, त्याची माडी तयार झाली आणि मग काय झालं आहे का?
माडी
काय झालं?
एक दिवस होता बाराच आला, बंगला त्याचा उडून गेला. अगं एक दिवस होता बाराच आला, बंगला त्याचा उडून गेला. एक दिवस होता बारा आला आणि बंगला त्याचा उडवून नेला. एक दिवस असा वारा आला की त्याची एवढी मोठी बंगला, एवढी मोठी माडी त्याची सारी उडून गेली.
बाई, कशी?
कशी उडून गेली असेल? अगं एखादा टिनाचा झोपडा असतो किंवा गवताचा झोपडा असतो तर तो उडून जातो, पण हे स्लॅबची माडी उडेल का?
तेही दोन मजली.
तेही दोन मजली, हा तेवढा बंगला उडेल का?
बापरे,
पण उडला तो बंगला उडला तरी काय केलं?
कोणता
काय झालं?
अगं नेलं आपला परिवार सजून धजून. अग हा केला आपला परिवार सजून धजून. आता तो बंगल्याचाही मुरटा झाला, हा बंगलाही उडून गेला. आणि मग हा काही कोठ्यामध्ये राहणार होता का?
सांग बरं.
हा काही कोठ्यामध्ये राहणार होता का? हा बंगल्यामध्येच राहायला गेला ना, पण तो बंगलाही उडून गेला.
कोठेवाला
हा मग आता विचाराची गोष्ट आहे, हा कसं कसं गेला असेल?
बोलला हो ना.
आपला परिवार सजून धजून कसं नेलं आणि कुठं नेलं तर सांगतील साहेबजी, नाही का?
कुठं? नक्की सांग.
कारण ज्ञानी म्हणताय आणि म्हणून अहो गेला आपला परिवार सजून धजला, पण पायवाच नाही खोदला बाई या माणसानं, पण पायवाच नाही खोदला बाई. हे
एक
एक महाल बांधला बिन घोड्याच्या गडयानं, एक महाल बांधला बिन घोड्याच्या गडया. हे पण पायवाच नाही खोदला बाई या माणसानं, पण पायवाच नाही खोदला बाई. हे यानंतर माझा राऊंड संपलेला आहे, तरी सन्माननीय सुरजजी नवघरे यांनी आपल्या राऊंडला सुरुवात करावी.